नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सगळ्यांचं स्वागत आहे. भक्तांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गशीर्ष गुरुवार व्रत दोन हजार पंचवीस उद्यापनात पूजेचे माहिती मी तुम्हाला या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ठीक आहे, तर चला बघूया. चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, येत्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. ठीक आहे, तर या दिवसाला आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर कशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे ते पहा. उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करायचं आहे, त्यामुळे ज्या वेळेमध्ये तुम्हाला योग्य सांगेल त्या वेळेत जर तुम्ही केले तर भक्तांनो तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीचा लाभ प्राप्त होईल. ठीक आहे, उद्यापन हे कोणत्या वेळेत करायचं आहे त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं तुम्हाला फळ मिळेल. लक्षात ठेवा. उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे, कोणत्या प्रकारच्या वेळेला कोणत्या वेळेला तुम्हाला चांगल्या प्रकारचा मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झाले की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. लक्षात ठेवा, उत्तर पूजा करत असतो. त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करावे, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ आणि इतर काही पैशाचे जे नाणे असतील, विड्यावरचं साहित्य, या सर्वाचं काय करायचं, हे सगळे वस्तू मी तुम्हाला या वस्तूंचं काय करायचं आहे तर याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे. कारण भरपूर महिला खूप चुका करत आहे असतात, त्यामुळं आपण केलेल्या उपवासाचे किंवा व्रताचे फळ आपल्याला चांगल्या पद्धतीचं मिळत नाही. म्हणून हे सगळं काही सर्व साहित्य आहे, या सर्व साहित्याचे योग्य पद्धतीने विसर्जन आपल्याला कसं करायचं आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो भगिनींनो. आणि तसेच त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा भक्तांनो आणि भगिनींनो. या व्रताची, या उपवासाची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून आपण करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. तसेच यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला याचा शेवट आहे, म्हणजे चौथा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला भक्तांनो, या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. आपण भक्तांनो मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन निश्चितपणे करावं, तरच आपल्याला या उपवासाचं जे काही तुम्ही व्रत केलेले आहे त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार.
तरच आपलं व्रत पूर्ण होईल. त्यामुळे उद्यापन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे भक्तांनो, भगिनींनो आणि बंधू आणि भगिनींनो, उद्यापन करणं खूप गरजेचं आहे. काही म काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचणी आल्या असतील, त्यामुळे त्या गुरुवारी पूजा मांडत नसतो आपण, पण आपण उपवास तरी करत असतो. त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते. त्यामुळे जरी एखादा गुरुवार राहिलेला असेल तरीसुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. जास्त करायचं असं काही नाही. आपण उपवास तर केलेला असतोच, पण आपलं व्रत तरीसुद्धा पूर्ण होईल. उद्यापनासाठी आपण पाच, सात, नऊ, अकरा अशा संख्येने कुमारिका किंवा मुली किंवा सुवासिनी महिला बोलवत असतो. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, कारण भक्तांनो त्यांच्या ठिकाणी आसपास घरं नसतात किंवा काही महिला बाहेरच्या गावामध्ये राहतात, त्यामुळे त्यांना जास्त पाच सात अशा संख्येने महिला किंवा मुली मिळत नाहीत. तर त्यांनी भगिनींनो काय करायचं आहे, किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासिनी स्त्री मिळाली तरीही तुम्ही त्याचं मानपान करून उद्यापन करू शकता. म्हणजेच एक एकाच सुवासिनीला बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरील एखादं फळ देऊन, व्रताचे पुस्तक देऊन, तुम्ही दूध वगैरे देऊन किंवा जेवणासाठी बोलावलं असेल तर जेवण देऊ शकता किंवा फक्त साधा प्रसाद दिला तरीही चालतो. त्यांना नमस्कार आवश्यक करा मनापासून, तरी आपल्याला या व्रताचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल भक्तांनो, भगिनींनो. आणि चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रतकथेच्या पुस्तकामध्ये त्यांच्या नियमामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचणी आल्या असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, आरती करायला सांगा. त्यांना आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू, एक फळ, व्रत पुस्तकाचे एक पुस्तक कथेचे त्यांना द्यायला हवं आणि सांगा उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता भगिनींनो. शेवटी भावना महत्त्वाची असते, म्हणून व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणेच तुम्ही व्रताचं उद्यापन करायचं आहे भगिनींनो. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं आहे तुम्ही कोण तुम्ही पूजा जरी सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे सायंकाळीच करायचं आहे. आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूप शुभ असते. सात ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलवतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्यांचा मानपान करत असतो. जे काही त्यांचे मानपान असतात, देवी महालक्ष्मीच्या कृपेने जे काही नियम असतात भक्तांनो भगिनींनो, ते आपण करत असतो. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यावेळेचे वातावरणसुद्धा खूप छान प्रसन्न असते भक्तांनो. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा उन्हाचं भर दुपारी उद्यापन शक्यतो करतोच. सायंकाळी भक्तांनो आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचे उद्यापन करू शकतो. त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचे आहे. आपलं घर स्वच्छ असणे गरजेचे आहे. घरातील सर्व दरवाजे खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. ठीक आहे, घरामध्ये भरपूर प्रकाश असू द्या, कारण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होणार असते. आणि ज्या घरात स्वच्छता, शांतती शांतता आणि विचारांमध्ये एकी असते त्या घरी माता लक्ष्मी निवास करायला आवडते त्यांना. लक्ष्मीला लक्षात ठेवा भक्तांनो. त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असण्याच्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. अशा प्रकारे आपण व्रताचे उद्यापन केले की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उचलायची आहे. मग भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही देवीपाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे. देवीची उत्तरपूजा करायची आहे. मग उत्तरपूजा कशी करायची? प्रथम सर्व पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा भ भगिनींनो. नंतर देवीची आरती करावी आणि आपल्या हातून नकळत काही चूक झाली असेल तर माफी आणि प्रार्थना करावी माफी मागून. हे देवी आई तुझे हे देवी हे देवी आई तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर कायम असू दे, अशी मनोभावे आणि मनापासून लक्ष्मीला प्रार्थना करा. नंतर आगमन पुनरागमन असे तीन वेळा बोलून घटावरील नारळ प्रथम उचलून ठेवावा भक्तांनो. घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता आणि तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूपात तुम्ही घरीच खाऊ शकता भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पण बघा भगिनींनो, लक्षात घ्या, पण बघा नारळ फोडून प्रसाद म्हणून खातात, पण लक्षात ठेवा ही चूक मात्र तुम्ही अजिबात करायची नाही. आपण जेव्हा आपण गुरुवारची पूजा करत असतो, मांडत असतो, तर तो नारळ आपण कशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाचे आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो. त्या कळशाला आपण वस्त्र घालतो, नारळाला देवीचा मुखवटा लावतो, म्हणजे साक्षात तर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करत असतो. त्यामुळे तो नारळ फोडून हे योग्य वाटत नाही भक्तांनो, भगिनींनो, हे नारळ फोडणे वाटत नाही योग्य. त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जन करा किंवा आपल्या शेतामध्ये, बागेमध्ये तुम्ही त्याचे वृक्षारोपण केले तरी चालेल. मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा केली तरी चालेल भगिनींनो. तसेच भगिनींनो, आपल्याला तो नारळ फोडायचा नाही तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकता किंवा त्याचे एखादं झाड लावून त्याचे कलशामधील पाणी हे देखील आपल्याला तुळशीला सोडून द्या. इतर झाडांना घालायचं आहे त्याचं पाणी, तसेच थोडे पाणी घ्या, तुम्ही घरामध्ये त्या पाणी शिंपडू देखील शकता. त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचं आहे त्या तांदळाचं आपण पहिल्यांदा गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो. त्यामुळे बऱ्यापैकी भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, त्यामुळे बऱ्यापैकी जर खराब झालेले असतील, घरामध्ये वापरण्यासाठी योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खायला घातले तरी चालेल किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्याशी टाका, जेणेकरून त्यावरती कोणाचा पाय पडणार नाही. जर चांगले असतील तर त्याची गोड अशी खीर बनवू शकता आणि प्रसाद म्हणून खाऊ शकता भगिनींनो. त्याचबरोबर आपण कळशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवत असतो ते सुद्धा आपण विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही पानं, फुलं, विड्यावरचं साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुंद्याशी टाकायला हवे, जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा किंवा आपल्या कुणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्या, दक्षता घ्या. नंतर आपण पूजेमध्ये वापरलेले पैसे म्हणजे आपल्या कळशामध्ये एक रुपयाचं नाणं टाकता आणि विड्यावरती आपण तुम्ही ठेवलेले असे ते काही पैसे आपण तिजोरीमध्ये ठेवावेत, त्या पैसे लक्षात ठेवा आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते वापरू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण देवाची ओटी भरतो.
म्हणजेच आपण जी गुरुवारची पूजा करत असतो त्या देवीची आपण ओटी भरत असतो किंवा काही जणांनी जर भरलेली नसेल तर आवश्यक भरा. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी तुम्ही भरू शकता. त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचे आहे. तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतो भगिनींनो. तर मग तुम्ही नारळ, तांदूळ, वेणी, शृंगाराचं सामान, बांगड्या, पानाचा विडा किंवा तांदूळ या सर्व गोष्टी आपण ओटी भरू शकतो. तर भक्तो भक्तांनो भगिनींनो, तुम्ही भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा. आणि आणि भरलेली असेल तर त्या ओटीच्या साहित्याचं काय करायचं असा प्रश्न देखील बऱ्याच महिलांना पडतो, लक्षात ठेवा. तर त्या ओटीमध्ये साहित्य चांगलेच वापरा, जेणेकरून आपण ते वापरू शकतो नंतर, किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते कोणा गरजू व्यक्तींना दान करू शकता. घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरलं तरीही चालतं. बाकी तुम्ही देवाचं वस्त्र, देवीचा मुखवटा, देवीला घातलेले दागिने तुम्ही पुढच्या वर्षी तेच तेच वापरू शकता, ते बदलण्याची गरज नाही. पूजेमध्ये आपण जी काही फळे ठेवली असतील तर ते आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकतो. या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ नक्कीच मिळू शकतं. शंभर टक्के भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, तुम्ही मनापासून जर व्रत या पद्धतीने मी सांगितलेल्या पद्धतीने केले तर भगिनींनो तुम्हाला याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. देवी महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करणार आहे. त्यामुळे तुम्ही मनापासून या व्रताचं उपाय तुम्ही करा, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उद्यापन करा, पूजा मांडा, पूजेच्या साहित्याचे विसर्जन करा सांगितल्याप्रमाणे. तर अशा प्रकारे भगिनींनो तुम्हाला गुरुवारच्या या उपवासाचे व्रताचे उद्यापन विसर्जन करायचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि तुम्हाला ही माहिती छान वाटली असेल तर महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ वाटला असेल तर कमेंट करून मला भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आहे. श्री बाळूमामा प्रसन्न. जय महालक्ष्मी.